जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख. जनतेसाठी
2 दिवस पावसाने उघडीप दिल्याने थोड्या प्रमाणात पाण्याची पातळी कमी झाली आहे. आमचे इचलकरंजी प्रतिनिधी श्री पंढरीनाथ ठाणेकर यांनी प्रत्यक्ष पंचगंगा नदी तीरी भेट देऊन पाहणी केली आहे. आज स्मशानभूमीचे पायथ्यापर्यंत पाणी आहे, तर जुन्या पुलावरील पाणी जरी ओसरलं असलं तरी त्या पुलावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. मूळ घाटावरील असलेल्या महादेव मंदिरामध्ये अजून पाणी आहे. रेणुका मंदिरच्या जवळपास पाणी नसले तरी नदीवरील वरद विनायक मंदिरामध्ये अजून पाणी आहे. गणपतीचं दर्शन घेण्यासाठी भक्तांना थोड्याफार प्रमाणात असलेल्या पाण्यातूनच जावं लागतं. नदीचे पाणी पाहण्यासाठी अनेकांची तुरळक वर्दळ होतीये. अजून पाणी कमी होईल की वाढेल हे निसर्गावर अवलंबून आहे. नदीच्या जवळ राहणाऱ्या लोकांना शासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. सत्यमुख प्रतिनिधी श्री पंढरीनाथ ठाणेकर, इचलकरंजी.
कुणाशीही भेटणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.